माणसाचं कर्म चांगलं असणं हे खूप गरजेचं आहे. माणसाची नियत चांगली पाहिजे. काय म्हणतात ना, नीती तिथं बरकत असती. आपलं जर कर्म चांगलं असेल, आपली नियत साफ असेल, तर देव आपल्याला देतोच. मग ती काय म्हणतात ना, देत भगवान देत आहे ना, तो छप्पर फाडके देत आहे. तसं काम आहे. देव आपल्याला कुठल्या ना कुठल्या रूपात देतोच, पण त्याच्यासाठी नीती चांगली पाहिजे. आपली नीतीच चांगली नाही, आपले कर्मच चांगले नाहीत, तर तुम्ही देवाला दररोजचं 100 नारळाचं जरी तोरण बांधलं ना, तरी त्याचा काही उपयोग होणार नाही, कारण तिथं तुमचं कर्म आडवं येतं. आणि हे मला खूप मोठा अनुभव आहे. तुम्हाला माझ्याहूनच एक उदाहरण सांगते. जेव्हा स्टार्टिंगला मी पुण्यात आले आणि मी पुण्यात आले त्यावेळेला मी अंगाच्या पांघरुणाशी आले. आता अंगाच्या पांघरुणाशी म्हणजे काय, फक्त एक साडीवरच नाही आलेली, तर मी गावाकडून येताना दुसऱ्याच्या ट्रकमध्ये आलोत का, तर वाहन करायचं म्हणलं तर 4-5 हजार लागत होते आणि तेवढा पसारा आणणं बी शक्य नव्हतं, कारण मला पण माहीत नव्हतं की इथं आता रूम म्हणजे कशी आहे, भेटल का नाही का, ही काहीही कल्पना नव्हती. आम्ही नवरा बायको ज्या वेळेला पुण्यात आलो, लेकरं बारीक होते, शाळा शिकत होते. मग आता आले आले इथं काम मिळणं किंवा सगळे प्रॉब्लेमच होते, कारण मी यायच्या आधी एक महिन्यानं, एक दोन का 3 महिन्यानं माझा नवरा आला लोकाच्या गाडीवर ड्रायव्हर म्हणून, 8,000 पगार होता. आता पुण्यासारख्या शहरात 8,000मध्ये काय काय भागणार आहे. मग 2-3 महिने मी गावाकडे राहिले, लोकाच्या शेतामध्ये काम करत होते. लोकाची शेतीचं जी म्हणजे मी पुण्यात यायच्या आधी मला मोठेपणा सांगायची गरज नाही, माझा नवरा लोकाच्या शेतामध्ये नोकरीचा गडी म्हणून काम करत होता, वर्षाला 40,000वर. मग आता राहिलेले जे 2-3 महिने काढायचे होते, नवऱ्याच्या बदलीत काम करायचं होतं, कारण 2-3 महिने कमी असताना नवरा पुण्याला आलतो ना, म्हणजे नवरा बायकोच्या विचारानं चालतो आम्ही, पण माझ्या नवऱ्याची इच्छा नव्हती. पण तरी पण विषय काय व्हायला की उगाच आता तुम्हाला माहिती आहे, कुटुंब म्हणलं की वाद तंटे आलेच. मग आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आमच्या जावाजावाचं कधीही तुम्ही सुद्धा झालं नाही. आमच्या एकमेकीला दोघीला पटणं गेलं की आम्ही बोलणं बंद करायचो. पण असं रस्त्याला आता लोकांच्यात मी भरपूर ठिकाणी बघितलं, जावाजावाचं रस्त्याला 4 माणसं गावातल्या आजूबाजूचे गोळा होणार आणि एवढे एकमेकीला घाणघाण शिव्या आणि तमाशा असतो. असं कधी आमच्यात घडलंच नाही. पण सासरी जमीन थोडी थोडी म्हणजे एक 9-10 एकर जमीन, त्याच्यात दोघा तिघांनी मुंडकेत मुंडके घालून कुठं वाट तंटे करायचे म्हणून मग माझा नवरा लोकांच्या शेतामध्ये नोकरी म्हणून, म्हणजे नोकरीचा गडी म्हणून काम करत होता. मग त्यावेळेला आम्ही असा निर्णय ठरवला. निर्णय ठरवल्यानंतर मग त्या शेतमालकाशी बोलणं झालं. शेतमालकाशी बोलणं झाल्यानंतर मग हे पुण्याला आले शेतमालकाला, कारण शेतमालकाला माहिती होतं की मला सगळे कामं येतात आणि माझ्या नवऱ्यापेक्षा शेतातले कामं मी चांगलं करते. माझ्या नवऱ्याला म्हणजे ऊन ती लागलं तर डोकं दुखणं वगैरे किंवा काम पण होत नव्हतं. मग माझा नवरा ड्रायव्हर होता पहिलेपासूनच, म्हणजे माझ्या आईबापांनी जेव्हा लग्न केलं तेव्हा एक ड्रायव्हर म्हणून दिलेलं होतं, कारण माझे वडील दारू पित होते, त्यामुळे बघणारं कुणी नव्हतं. माझे भाऊ खूप लहान होते त्यावेळेला, एक 7वी 8वीलाच, कारण खूप लहान वयात माझं लग्न झालेलं आहे. मग त्यावेळेला तुम्हाला एक सांगते, पुण्याला नवरा निघून म्हणजे ड्रायव्हर म्हणून आला. माझे मिस्टर जेव्हा पुण्याला आले त्यावेळेला 3 महिने उन्हाळ खरडा माहिती आहे का? उन्हाळ खरडा म्हणजे शेतातली पाळी उन्हाळीत घालायची, पाऊस पडल्यानंतर पेरणी करायची म्हणून. तो उन्हाळ खरडा बैल झोपून स्वतः मी घातलेला आहे. पण ती बैल रेणापुरी बैल होते, पण काय बैल गुणाचे होते, म्हणजे त्यांना बोललेलं सुद्धा कळत होतं. मी जर शेतात संध्याकाळी उशीर झाला आणि बैलापाशी झोपले तर बैल असं त्याच्या पोटावर मान ठेवून मी झोपायची, तर बैल मग असं शिपटीसुद्धा हलवीत नव्हता. एवढे गुणाचे, म्हणजे मला प्राण्याची आवड होती, त्यामुळं एक मी त्यांना जीव लावलेला होता. मी जेव्हा पुण्याला आले तिथलं सोडून तर अक्षरशः बैल डोळ्यातून सारखं पाणी यायचं. त्यांच्या शेतात पुन्हा दुसरा नोकरीचा गडी ठेवला तर त्या गड्यानं मला एकच म्हणायचं की वहिनी तुम्ही फक्त एकदा जाऊन त्या बैलाला भेटून जाऊ. अक्षरशः बैलाने अन्न पाणी खायचं सोडलं, मग ती बैलं पुन्हा विकले गेले. मग पुण्याला माझे मिस्टर आले. मिस्टर आल्यानंतर 8,000त दुसऱ्याच्या गाडीवर ड्रायव्हर म्हणून येत होते. मग मी यायचा हट्टीपणा केला, पण ती नको म्हणत होते. पण मला आता ते किती जरी केलं तरी आपला नवरा आपल्याला सोडून जर इकडं लांब राहिला तर मन नाही लागत बायकांचं, कारण एकूणमेकात जीव गुंतलेला असतो. नवऱ्याला सोडून राहणं खूप कठीण असतं. मग मला मन लागत नव्हतं, माझी तब्येत खराब झाली, म्हणजे खूप त्रास व्हायचा मला नवऱ्याची आठवण येऊन. मग मी हट्टीपणा केला नाही, मला पण यायचं. मग इथं आल्यानंतर पुण्यासारख्या शहरात रूमचा प्रॉब्लेम. मग इथं एक जण मुलगा होता, म्हणजे माझे मिस्टर आणि ती दोघं राहत होते त्या रूममध्ये. 1800 रुपये का काय भाडं होतं रूमला. आणि तो मुलगा म्हणजे नात्यातला गोत्यातला काही नाही, फक्त ओळखीतला होता. मग त्या मुलाला माझ्या मिस्टरांनी ओळखले, की विचारले की मी माझ्या बायकोला आणतो म्हणले, आपण तिघं राहू, अर्धा अर्ध भाडं देऊ. तो मुलगा म्हणला काहीच हरकत नाही. आणि मग मी त्या मुलाला नाश्त्याला वगैरे सकाळी मग मी आले तिकडून, तर येताना एक मला आईनं लक्ष्म्या देताना दुधाला कपाट दिलेलं होतं. तर ती कपाट इतकं छोटं होतं, पत्रेचं कपाट, फक्त ती एक पत्रेचं कपाट, एक दोन ताटं आणि जी शिजवून खाण्यासाठी एक पातेलं, तवा आणि तेवढंच घेऊन आलेले. सगळाच पसारा त्या कपाटात बसला आणि येताना ट्रकमध्ये आली. का तर तेवढा भाडं देण्यापुरता पण पैसा माझ्याकडं नव्हता. मग आता इथं आल्यानंतर नवरा ड्रायव्हरकी करायला लागला. आता मला तर वाटायला की बाबा नवऱ्याच्या एकट्याच्या जीवावर घर कसं भागायचं. आता विकत दूध फीद किती दुधाचे पुडे तर महागायचं, सगळं इथं विकत घेऊन खायचं, कारण गावाकडून तर काय आलेलं नव्हतं. मग आता नवऱ्याच्या ह्याच्यावर भागलं असं वाटेना. मग पुन्हा मी ठरवलं कुठंतरी आपण पण काम बघायचं. मग जेव्हा मी काम बघायला लागले तेव्हा एक तिथं शेजारीच शॉप होता फ्रुट्सचा, ज्यूस ती बनवायचा. मग तिथं मकाचे कणसं, ती जी तसली गोड मका नसती का, त्या मकाचे कणसं 2 रुपये किलोनं मी दिवसाची 30-30 किलो ती मका सोलायची की बाबा चला तेवढं दूध पुड्याला तरी आधार होईल म्हणून. मग तेवढ्यावर पण भागणं गेलं. मग मी काम बघत फिरायले. आणि एक सांगू का, आपलेच लोक खूप हरामी असतात. ज्या वेळेला आपण संकटात असतो ना त्यावेळेला आपलेच लोक मदत करत नाहीत. पण माझी नीती साफ होती, आपलेच लोक आपल्यापासून लांब व्हायला लागतात. मग होतं आमचंच होतं एकजण असंच काम करत होतं. म्हणलं मला पण तिथं काम बघा. माझ्या नवरे देखत तो व्यक्ती हा म्हणला.
पण जेव्हा आम्ही काम बघायला आलो त्यावेळेला त्या व्यक्तीनं म्हणलं की आपण एकाच घरातले आहोत म्हणलं आणि दोघांनी एका ठिकाणी काम करणं बरं नाही वाटत, असं तसं. मग मी ही गोष्ट लगेच नवऱ्याला नाही सांगितली, लगेच नाही सांगितली. मग मी गप्प बसली त्यावेळेला. हां ठीक आहे म्हणलं, बरोबर आहे तुमचं म्हणलं. मग तसं म्हणल्यानंतर मग मी काम शोधत फिरताना एका कापड दुकानात बाहेर सेल्समन पाहिजे म्हणून पाटी लावलेली दिसली. मग त्या मालकाला विचारलं तर ती म्हणले अनुभव. आता मला अनुभव नव्हता कापडाचा, मी शेतात काम करणारी बाई. मग म्हणलं नाही, म्हणलं मला अनुभव नाही. मग तसं म्हणल्यानंतर म्हणलं पण मी शिकून घेते आणि म्हणलं तुमचं ती झाडायचं दुकान, झाडायचं पुसायचं मी काम करते म्हणलं आणि शिकून घेते. मग त्या कापड दुकानावर सकाळी 10 ते संध्याकाळी 10पर्यंत काम करावं लागायचं, महिन्यात एकही सुट्टी नाही आणि फक्त 3000 पगारात. पण तेवढंच वाटलं की बाबा घरी बसण्यापेक्षा, कारण पोरं आईची इकडं होते, दोन मुलं आईची इकडं सोडलेली होते, की इथं आल्या आल्याच कसं म्हणजे इथलं काय माहीतच नव्हतं त्यामुळं. आणि मग ठीक आहे म्हणले. मग सकाळी माझे मिस्टर 5लाच जायचे, मग मी 10ला यायचे आणि मला घरी जायला संध्याकाळी 10 वाजायचे. पण माझ्या नवऱ्याचा मला आधार होता. मी आणि नवरा त्यावेळेला 3 शिफ्ट करायची माझे मिस्टर. तर तुम्हाला सांगते, कधी कधी त्यांनी राईस वगैरे बनवून ठेवायचं मी जायच्या आधी, कारण ती 9ला जायचे, पुन्हा तिसरी शिफ्ट 9ची होती, 9ला जायचे. म्हणजे आमची सहसा जास्त वेळ बोलणं भाषण व्हायचंच नाही, का तर सकाळी 5ला गेले आणि मी संध्याकाळी 9ला आले तर ती रात्री पुन्हा 12-1लाच घरी यायची. ती 9ला निघून जायची आणि मी संध्याकाळी 10ला घरी यायचे. मग 10ला आले तर ती संध्याकाळी पुन्हा 12-1ला तिसरी शिफ्ट सोडून घरी यायचे. म्हणजे मग अशा हलाखीचे दिवस काढले. आणि त्यावेळेस तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगते, मी जी म्हणले ना आपलेच खरे हरामी असतात, आपल्या संकटात आपलेच आपल्याला पाडायला बघतात. आणि मग मी त्या कापड दुकानामध्ये कामाला लागले, तर त्यावेळेला सुद्धा मला सांगितलं माझ्याच माणसानं बरं का, म्हणजे सासरच्या, त्यावेळेस सुद्धा सांगितलं की तिथं म्हणू नका की ही माझा असा असा आहे नातलग, का तर त्यांची इमेज कमी होईल की लेडीज असून कापड दुकानावर काम करायली. म्हणलं ठीक आहे, नाही सांगत, तुम्ही सांगा म्हणलं तरी मी सांगत नाही म्हणले. आणि मग लागले मग त्या कापड दुकानावर बी वेळ मग बघितलं, एक केलं मी 3-4 महिने केलं. पण नंतर माझ्या लक्षात आलं की म्हणलं अरे 3000त इतका टाईम म्हणलं तर कठीण आहे. मग मी दीपावलीला गावाकडे गेले आणि त्या कापड दुकानदाराला सांगितलं की नाही येणार म्हणलं मी कामाला. मग ठरवलं कुठंतरी काम बघायचं. मग पेपरला ॲड होती, मग पेपरची ॲड वाचली की ऑफिस काम आहे, असं आहे तसं आहे आणि 180 रुपये भरायचे. माझ्यापाशी 180 रुपये जमा झालेली होती. मग माझा मुलगा, मोठा मुलगा आणि आम्ही गेलो पुन्हा स्टेशनला, त्या ऑफिसला जे ॲड्रेस दिला होता ती. तिथं गेल्यावर त्यांनी सांगितलं की असं असं काम आहे म्हणले.
ते काम काय होतं माहिती आहे का? इतके मोठे कार्ड दिले जायचे. त्या कार्डवर असं क्रॅप केलं जायचं. क्रॅप केल्यानंतर मग तिथं मिक्सर, घड्याळ अशा वस्तू लागल्या की ते कार्ड विकायचं. तुम्हाला सांगते, खडकी आहे तर खडकीचं जे कॅन्टोन्मेंट, खडकी बाजार ही सगळा एरिया आहे ना, त्या एरियात असं वरी घरामध्ये जायचं, बेल वाजवायच्या, दरवाजा वाजवायच्या, त्यांना माहिती द्यायची, असं असं क्रॅप केलं की 100 रुपयाचं कार्ड आहे, असं असं ह्याला खोडलं की इथं नंबर लागतो. काही लोकांनी दरवाजे लावून घ्यायचे तर काही लोकांनी ऐकून घ्यायचं आणि कोण घ्यायचं तर कोण घ्यायचं पण नाही. पण माझा बोलका स्वभाव असल्यामुळं बऱ्यापैकी कार्ड विकले गेले. पण 2-4 दिवस केलं मी ती, पण ती मला काय योग्य वाटेना, कारण आपण कुणाच्या घरी चाललं तर कुत्रे फित्रे अंगावर यायले, परत काही लोक दरवाजा लावायले, काही लोक अपमान करायले. मग मी झालेलं काम पण त्याचा पण पगार नाही घेतला आणि काय, फक्त पण पगार नाही घेतला, मला त्याचं वाईट नव्हतं वाटत. माझ्या जवळचे 180 रुपये गेले. मला ह्याचं एवढं दुःख वाटायचं की बाबा 4-8 दिवसाचं दूध पुड्याचं भागलं असतं म्हणून. पण मी ती नवऱ्याला नाही सांगितले की 80 रुपये भरले म्हणून, म्हणजे म्हणलं उगाच ती माझ्यावर चिडतील. माझ्या मुलानं ती गोष्ट सांगितलीच नाही. मग ती झाल्यानंतर अशीच पेपरला ॲड आली ती. मग ती पेपरची ॲड वाचली की असं असं सुपरवायझरचं काम आहे. आणि मग मी त्यावेळेला त्या सुपरवायझरच्या कामाचा अर्ज भरला. मग त्यावेळेला पण ज्या ठिकाणी मी कामाला गेले तिथल्या मालकानं मला विचारले की ह्याच्या आधी तुम्ही कुठं काम केलं का? तर मी त्यावेळेला त्यांना एकच सांगितलं, सर ना मी कुठं काम केलेलं नाही म्हणले ह्याच्या आधी, पण मी काम शिकून घेईल आणि पूर्ण मेहनतीनं आणि इमानदारीनं काम करेल. आणि मग म्हणले काय डॉक्युमेंट्स, तर ती पण म्हणलं, कारण आता पुण्यासारखं गावाकडलं आहे म्हणलं, इथलं नाही. मग मालकानं माझ्यावर विश्वास ठेवला आणि आज मी मालकाच्या विश्वासाला जागले. 16 वर्ष झालं मला, मी आज त्याच ऑफिसला, पण मी आले तेव्हा सुपरवायझर म्हणून होते, पण आता सगळं म्हणजे टोटल आता माझ्याच हातात आलेलं आहे. म्हणजे सगळं मालकानं माझ्यावर विश्वास असल्यामुळं सगळं सगळं टोटल व्यवहार आता मी बघते. का तर मी माझी इमानदारी, माझ्या कर्माचं फळ आणि माझा एक स्वभाव आहे की आता कर्माचं फळ म्हणजे तुम्ही म्हणसाल की वाईट काम मी कधी करत नाही. तुम्ही म्हणसाल किंवा 2 नंबरचं काम आपल्याला चालत नाही, आवडत नाही. आता तुम्ही म्हणसाल वाईट काम म्हणजे 2 नंबरचं काम म्हणजे कुणाचा खून खराबा करणे, चोरी लुबाडी करणे, ती फक्त तेवढंच वाईट काम नाही बरं का. तर दुसरं बी वाईट काम आहे की कुणाचा संसार व्यवस्थित चालत असेल तर त्या संसारात आग लावणे, लोकांचे संसार तोडणे किंवा सासूनात वाद लावून त्यांचे घरं मोडणे किंवा एकमेकाचं पाठीमागून चर्चा करणे, कुणाला वाईट चितणे, ही सगळ्यात मोठं महापाप आहे. आणि तो माझा स्वभाव नाही, कारण मी मैत्री ठेवते, मोजकीच मैत्री, पण मी कधीच पाठीमागून बोलत नाही. मला एखादी गोष्ट नाही आवडली तोंडावर बोलते, म्हणजे तो माझा स्वभाव. मला कधीच असं नाही वाटत की ह्याचं वाटोळं हो, त्याचं वाटोळं हो. म्हणजे एक मला आधी वाटते की बाबा आपल्या आधी त्याचं चांगलं हो. आणि एक स्वभाव आहे माझा, मला जर कुणाचं चांगलं करता येत नसेल तर मी वाईट कधी करत नाही. आणि आज जी मी ऐश्वर्यात नांदते, मला आज त्या कर्माचं फळ भेटलं आणि आज मी खूप सुखात आहे आणि भरपूर काही आहे माझ्याकडं.